आज काय खरं नव्हतं गड्या, आज होता मटणाचा बेत. त्यासाठी मटण आणलं होतं बघा. चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, हळद आणि थोडंसं वैसं मीठ टाकून का नाही त्याला ठेवायचं आणि पातेलं ठेवायचं. पातेलं गरम झालं की तेल ओतून थोडा त्याच्यामध्ये मसाला टाकायचा आणि मसाला चांगला भाजला की नाही वरनं टाकायचा वैसा कांदा आणि कांद्याला चांगलं लाल होईपर्यंत की नाही चांगलं भाजायचं. मग कांदा भाजला की नाही वरनं आपलं टाकायचं मटण आणि त्याला हलवायचं. कसं गादानांग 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 असं हलवायचं त्याला. आणि पुन्हा वरनं टाकायची वैशी कोथमीर. आणि कोथमीर टाकलं का नाही आणि तिला झाकायचं. तवर आमचा मोगली काय म्हणतोय, मामा लवकर शिजवा, मला लागली भूक. आणि वरनं ताट ठेवायचं आणि पाणी वतायचं. आमच्या छकुलीला बी भूक लागली होती, तिला म्हणलं पी घोटू घोटू रोजच्यासारखं दूध. आणि पुन्हा 5-5 मिनिटाला का नाही आमच्यासारख्या फेरा चालू होत्या बघा, मटण शिजलंय का बघायला खायच्या नादामुळं. कधी मी कधी मोगली, कधी मी कधी मोगली, अशा आमच्या का नाही फेरावाऱ्या चालूच होत्या बघा. आणि एकदाची आमच्या फेरावाऱ्या संपल्या आणि टनटन वाजलं मटण शिजलं असं म्हणत का नाही मोगलीला आम्ही 4 पीस खायला दिलं. आणि मोगली म्हणतोय, मामा एकच नंबर शिजले बघ मटण. मग आपण मटणासाठी वाटण करायचं बघा, भाजलेलं खोबरं, नंतर पुन्हा कांदा आणि टोमॅटो याचं वाटण करायचं. तुम्हाला दाखवतोय बघा, पुन्हा तुम्ही म्हणचाल यानं काय टाकलं कुणास ठाऊक. मग पातेल्यामध्ये तेल वाटायचं आणि तेल गरम झालं की थोडा टाकायचा खडा मसाला. मग खडा मसाला चांगला भाजला की नाही वरून टाकायचं चटणी, घरचं घरचं काळं तिखट टाकायचं. ह्या टायमाला काळं तिखट टाकलं का नाही भाजीला चांगली चांगली तर्री येते बघा. मग पुन्हा वरनं वाटण टाकायचं, वाटण चांगलं भाजू द्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि वरनं टाकायचं वैसं आळणी पाणी आणि थोडं 5 मिनटं शिजू द्यायचं आणि वरनं टाकायचं वैसं मीठ. आणि पुन्हा की नाही ते सगळं आळणी पाणी आणि मटण वाटायचं. बाई कसं पडते डुबुक डुबुक. आणि पुन्हा वरनं टाकायचं मटणाचा मसाला आणि चांगलं 5 मिनटं आपण राटा राटा शिजू द्यायचं आणि वरनं टाकायची कोथिंबीर. बाई काय रसरशीत शिजलंय तुम्हाला दाखवतो बघा. आणि तर्री तर बघा कशी आली लाल भडक. तुम्ही पण असं करा आणि निबार दुतवा.